K D Choudhari FruitX Dalimb Yard Nashik. आज या मार्केटमध्ये एक आल्यानंतर काही शेतकऱ्यांच्या मी ज्यावेळेस भावना समजून घेतो त्यावेळेस एक मला आनंद होतो की मागच्या वर्षीचं माझं स्वप्न होतं की मला कोणत्या मार्केटशी स्पर्धा करायची नाहीये. जो जाग्यावर शेतकरी माल देतो, कारण त्याला मार्केटला गेल्याच्या नंतरच्या काही अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं आणि त्या अडचणीमुळे शेतकरी जाग्यावर देण्याचा प्रयत्न करतो आणि जाग्यावर येणारा ग्राहक हा शेतकऱ्याची कुठंतरी एक वेगळ्या पद्धतीची अडचण निर्माण करतो. नाईलाजाने त्याला द्यावं लागतं, पण शेतकऱ्याचं नुकसान होतं. आज रवी झालटे हे चांगले प्रगतशील बागायतदार आहेत, डाळिंब क्षेत्रात त्यांचं खूप नाव आहे आणि आज माग इथं जरी मला समक्ष भेट झाली असेल तर मागच्या वर्षी फोनवर आम्ही संवाद साधलेला आहे आणि हे मोठे बागायतदार येण्यापाठीमागची इथं कारणं काय आहेत त्यांच्याच तोंडून आपण समजून घेऊ.
नमस्कार, मी रवी झालटे, राहणार वडाळी नजीक, तालुका निफाड, जिल्हा Nashik. माझ्याकडे स्वतःची साधारणतः बावीस एकर डाळिंबाची बाग आहे.
हम्म. हम्म.
तर मला समाधान एक वाटतं की मी जेव्हापासून केडी साहेबांचं मार्केट चालू झालंय Nashik ला, तर मागच्या वर्षीपासून माल आणायला सुरुवात केली. तर मला म्हणजे असं वाटतंय की माल त्यांच्या ताब्यात देऊन टाकायचा सायंकाळी कॅरेट आणि दुसऱ्या दिवशी सकाळी डायरेक्ट आपली बिलटी बघायलाच यायची. यावरती मी इतका समाधानी आहे की इथं कुठल्याही प्रकारचं चिटिंग नाही, माल बघूनच रेट होणार कुठल्याही गोष्टीची, त्यात खूप समाधानी आहे. आणि जो माल आमचा मार्केटला इतर मार्केटला घेऊन जायचो त्यात असं व्हायचं की काहीतरी वेगळ्या भावाने मागायचं, याच्यात दहा किलो कमी होतील, शंभर कॅरेट याच्यात पाच कॅरेट कमी पकडा, या गोष्टींपासून खूप निश्चिंत झालोय. त्यातलं सगळ्यात मोठं समाधान तर हे मी स्वतः वैयक्तिक पण म्हणतो आणि तुमचे आभार पण मानतो त्या गोष्टींना. आणि दुसरी एक गोष्ट अशी मला म्हणायची होती की माझ्याकडे एवढी बाग आहे, ठीक आहे, माझ्याकडे कॅरेटच्या बाबतीत मला बोलायचं होतं.
हा.
तर कॅरेटचा एक विषय असा आहे की तुम्ही ज्या शेतकऱ्यांच्या बागा आहेत त्यांना कॅरेट जर प्रोव्हाइड केली तुम्ही आणि ते तुमच्याच कॅरेटमध्ये जर माल मार्केटला आला तर ते पण एक थोडंसं उपयुक्त होईल, लोकांना पण थोडंसं बरं राहील, ते पण एक सांगणं आहे.
बऱ्यापैकी यांनी अडचण खूप महत्वाची मांडली. जाग्यावर येणारा जो शेतकरी होता त्याला कॅरेटशी काही संबंध आलेला नव्हता, बाग होती पण कॅरेट नव्हते आणि कुठला गाडीवाला शोधत बसलो आपण किंवा त्याला जर त्या एरियात गाडीवालाच नसेल मार्केट येणारा तर त्या शेतकऱ्याची नक्कीच अडचण होते. आम्ही Gujrat मध्ये बी हाच पॅटर्न केला, Rajasthan मध्ये हाच पॅटर्न केला. ज्या शेतकऱ्याला कॅरेट लागतील ते त्यांना कॅरेट आम्ही देऊ शकतो. त्याचं काही डिपॉझिट आपल्याकडे ठेवून आपण ती कॅरेट त्यांना पुरवल्याच्या नंतर त्या सीझनला एक त्यांना पर्याय आम्ही उपलब्ध करून दिल्यामुळे शेतकऱ्यांची लाखो रुपयाची वाढ झाली. मी तर म्हणेल आम्ही कॅरेट देऊ, पण जे मोठे बागायतदार आहेत त्यांनी सुद्धा जर कॅरेट घेतली आज यांचा जे आज आवक होणार आहे ते साधारणतः चारशे कॅरेट पाचशे कॅरेट डेली माल येणार आहे.
डेली, हो डेली, नक्की नक्की नक्की.
पाचशे कॅरेट जर डेली येणार आहे म्हणजे दहा टन माल माझ्याकडे दररोज येणार आहे, पण एवढे पाचशे कॅरेट त्यांच्याकडे घरी आहेच नाही, कारण त्यांना कधी गरजच पडली नव्हती.
नाही असले तरी काय होतं काही इथं येतात बाकीचे, मग तिथं हर म्हणजे हार्वेस्टिंगला अडचण होऊन जाते, असा एक विषय असतो.
हा हा
त्यामुळे मग तुमचेच जर असेल तर इथे येऊन पुन्हा तिथे हँडलिंग पण तुम्हाला मालाची ग्रेजिंग ते होणार नाही, तो पण प्रॉब्लेम राहणार नाही. आणि दुसरा एक पॉईंट मला एक असं सांगायचं आहे साहेब, तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे का तुम्ही लवकरात लवकर हँड ग्रेडिंगपेक्षा मशीनचं ग्रेडिंग हे आम्हाला एकदम बेटर वाटतं. मागच्या वर्षी आम्ही त्यातनं अनुभव पण घेतलेला आहे, तर ते तुम्ही चालू करावं ही तुम्हाला कळकळीची विनंती.
बऱ्यापैकी मशीन हे आज काही तांत्रिक कारणामुळे अडच थोडीशी इथं लाईटचा विषय होता म्हणून तुम्हाला दिसली नसेल या चार चार दोन दिवसामध्ये. अजून तीन मशीन इथे येत आहेत आणि अद्ययावत मशीन येत आहेत की काही सेकंदात फोटो काढल्यानंतर डॅमेज बाजूला, खरडा बाजूला, गोटी बाजूला, अशा अद्ययावत मशीन आपल्या इथे येत आहेत.
बरोबर,
त्या बुकिंगही झालेल्या आहेत. परंतु आपल्याला हँडलिंग करत असताना आपलं जे नुकसान होते मालाचं ते टाळण्यासाठी नक्कीच आपण प्रयोग केलेला आहे. ते अत्याधुनिक मार्केट आहे, त्यामुळे तुम्ही विनंती नाही करायची, ती आम्ही सेवा देणारच आहे. मागच्या वर्षी दिली होती, याही वर्षी आपल्याला ती मिळणार आहे.
नक्कीच नक्की,
आणि शक्य होईल तेवढं आपल्याला एक्सपोर्टचं म्हणजे ए वन क्वालिटीचे मालाचं दालन पण वेगळं केलेलं आहे, जेणेकरून तो माल वातानुकूलित सेवेमध्ये तसाच तो पॅकिंग व्हावा आणि आंतरराष्ट्रीय लेवलवर तो माल पोहोचावा हे स्वप्न घेऊन आम्ही आलेलो आहे.
बरोबर.
बऱ्यापैकी आज पाचशे कॅरेट घेऊन पर डे येणारा जर शेतकरी आम्हाला जॉईंट होतोय तर हा शेतकरी एक अभ्यासू शेतकरी आहे आणि एवढं क्षेत्र लावत असताना प्रत्येक बारीक सारीक गोष्टीवरती फार रोग रागा रोगराईच्या ह्याच्यातनं चांगला माल तयार करत असताना जेव्हा शेतकरी एवढा मोठा बागेचा विस्तार करतो त्याला मेन ग्राहकाची मेन अडचण असती मार्केटची.
ग्राहक
आणि मार्केटमध्ये जर पाचशे कॅरेट घेऊन तो जर व्यापाऱ्यांना एक एक कॅरेट द्यायचं जर म्हटलं तर हे एरियात शक्य नव्हतं, म्हणून ही मंडळी जागा देत होती.
जागेवर देतो
पण आता तुमचा इथला अनुभव तुम्हाला यावर्षी मागच्या वर्षी चांगला आलेला आहे.
शंभर टक्के, एकदम विषयच नाही, शंभर टक्के विश्वास. मी सकाळ सायंकाळी कॅरेट सोडून जातो आणि सकाळी डायरेक्ट इथं माझी मार्केटला बघायलाच येतो, बाकीचा काहीच विषय नाही. सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, तुम्ही यंत्रणा सुसज्ज आहे, कुठलीही चिटिंग होत नाही, मालाची कुठला एक फळ इकडे तिकडे जात नाही. त्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहोत, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
बऱ्यापैकी असे शेतकरी ज्यावेळेस जागेवरती देत असतील, तुम्ही अशा शेतकऱ्यांना मोठे बागायतदार असतील, काय मार्केटला गेल्यानंतर आपल्याला अनेक अडचणी असल्या ही मनात भीती असेल तर त्यांनी एकदा मोकळं आलं पाहिजे, मार्केट पाहिलं पाहिजे.
नक्की.
आणि ह्या मार्केटमध्ये आपल्याला शेतकरी हिताचा निर्णय आहे की फक्त आपली लूट होणार आहे किंवा आपलं उद्याचं भविष्यकाळ आपल्याला मार्केटचं चांगलं आहे का जागेवर चांगलं आहे हे तपासण्यासाठी एकदम मोकळं आलं पाहिजे. आणि बऱ्यापैकी आता हे मी म्हणतोय, पण तुम्ही जे नाही आलेल्या शेतकऱ्यासाठी काय सांगाल?
नाही, मी तर त्यांना एकच सांगेल तर तुम्ही एकदा मार्केटला येऊन बघावी. सगळ्यात पहिले तुम्ही फर्स्ट स्टेप मार्केट येऊन बघावं, मार्केटमध्ये काय डिजिटल मार्केट ही काय टेक्नॉलॉजी यांनी अडॉप्ट केली हे सगळ्यात महत्वाचं आहे. डिजिटल डिजिटल हे काय आहे नेमकं? पण डिजिटल हे असं आहे की तुम्ही आल्यानंतर तुम्ही काहीच नाही करायचं, फक्त बघायचं. सगळी सिस्टीम वाईज चालतं, सगळं आयपॅडवरती चालतं. नंतर तुम्हाला मेसेज कसं जातो, गाडी एंट्री कशी होते, त्यानंतर त्याचं वेट कसं होतं, वेट झाल्यानंतर त्या मालाची ग्रेडिंग कसल्या पद्धतीने होते, या सगळ्या गोष्टीत खूप समाधानी आहोत आम्ही. आणि तुमची जी हाय टेक्नॉलॉजी हीच खूप अशीच निरंतर राहावं, त्या तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.